महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने क्रांतीज्योती महिला प्रतिष्ठान धायरी पुणे या संस्थेच्या वतीनं आयोजित क्रांतीज्योती महिला प्रतिष्ठान युवा कबड्डी सिरीजला उद्यापासून सुरुवात होत असून ही स्पर्धा बालेवाडी येथे होणार आहे, अशी माहिती तन्मय चाकणकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार, मी तन्मय चाकणकर, मी रुपालीताई चाकणकरांचा पुतण्या. क्रांतीज्योत महिला प्रतिष्ठान ही एन जी ओ रुपालीताई चाकणकरांच्या मार्फत चालते. आम्ही युवा कबड्डी सिरीज, क्रांतीज्योत महिला प्रतिष्ठान युवा कबड्डी सिरीज अशी टुर्नामेंट बालेवाडी बॉक्सिंग बॉक्सिंग स्टेडियमला आयोजित केलेली आहे. चार मार्चपासून ते सहा एप्रिलपर्यंत या टुर्नामेंटचं ऑर्गनायझेशन आहे. ह्याच्यात महाराष्ट्रातले सोळा जिल्हे पार्टिसिपेट करतात. मागच्या वर्षी देखील आम्ही ही टुर्नामेंट ऑर्गनाईज केली. त्यातून अहमदनगर ही पहिली विनर होती, सेकंड कोल्हापूर होती. या टुर्नामेंटमधून प्रो कबड्डीला आपले चौदा प्लेयर खेळलेले आहेत यावर्षी, तेही देखील यावेळेस सहभाग घेणार आहेत. तर आम्हाला हेच सांगायचं आहे की हा जो कबड्डीचा प्रचार प्रसार आहे तो चांगल्या मार्फत एक प्लॅटफॉर्म देतो आहे पोरांना. जे म्हणतो ना आपण मिट्टी से मॅट तक, हा प्लॅटफॉर्म मुलांना भेटतो आहे. जे पोरं खरंच गावातून एका मातीत खेळतात ते प्रोमध्येच चमकतात. आपण असं आयोजन केलं आहे की प्रत्येक जिल्ह्यांना संधी दिलेली आहे. त्यातून आपण टॉप सोळा जिल्हे निवडलेले आहेत. ह्याच्यात आपण बक्षीस रक्कम अशी देखील ठेवली. पहिलं बक्षीस आपलं वीस लाखाचं आहे, दुसरं बक्षीस दहा लाखाचं आहे, तिसरं बक्षीस पाच लाखाचं आहे, तर चौथं बक्षीस वीस दोन लाखाचं आणि पाचवं एक लाखाचं आहे. तर असं आपण अतिशय उत्कृष्टपणाने चांगलं प्लॅ प्लॅटफॉर्म मुलांना अवेलेबल करून दिलेला आहे. अंडर ट्वेंटी थ्री एजच्या या मॅचेस आहेत. बालेवाडी स्टेडियमला मॅच आपली चार मार्चपासून सायंकाळी आता पाच वाज वाजताच स्टार्ट होईल ते सहा एप्रिलला फायनलपर्यंत होईल. एक तेहतीस दिवसाचा हा कालावधी आहे.